नमस्कार, मी प्रफुल्लता. माझ्या चॅनलचं नाव आहे Mumbai fast ladies special. मला ना तुमच्याशी एक गोष्ट शेअर करायची होती, ती राहूनच गेली. तुम्ही पावसाळ्याच्या दिवसात कधी एखाद्या रानात किंवा जंगलात असं एकटं निवांत जाऊन बसलात का? नसाल गेलात तर मी माझा अनुभव सांगते तुम्हाला. खरंच खूप मनमोहक आणि भारावलेलं असतं सगळं रान. सर्व दूर शांतता असते. मधूनच पानांवरून गळणाऱ्या पाऊस थेंबांची टपटप ऐकू येते. सगळीकडे पसरलेला आणि कोंदून राहिलेला तो गच्च रानगंध. सगळंच इतकं अवर्णनीय आणि इतकं अप्रतिम असतं आणि इतकी निर्णायक शांतता असते की आपण आपल्यातच दंग होऊन जातो. तर असा एक अनुभव संध्याकाळच्या वेळचा तुमच्याशी शेअर करायचा होता. कवितेचं नाव आहे सहवास. एक ओली चिंब रात ओथंबून आलेलं काळभोर आभाळ. एक ओली चिंब रात ओथंबून आलेलं काळभोर आभाळ. शांतावलेली मखमली धरा. पावसाचं पाणी पडून तृप्त झालेली आणि शांत झालेली धरा. शांतावलेली मखमली धरा, सभोवती दाट रान. गच्च भिजलेल्या झाडांचा मंद सुवास. गच्च भिजलेल्या झाडांचा मंद सुवास, रातकिड्यांची अखंड किरकिर. मधूनच एखाद्या पक्षाची सुरेल तान. हलकेच एक सुगंधी झुळूक. हलकेच एक सुगंधी झुळूक. सर्व दूर गाढ नीरव शांतता. सर्व दूर गाढ नीरव शांतता. आणि आपण या सगळ्यात विलीन होणारे, या सगळ्यात विलीन होणारे, पूर्णतः समर्पित, पूर्णतः समर्पित. कधी या अबोल शांततेचा जरूर अनुभव घ्या. खूप शांत शांत आणि समाधानी वाटतं. आपण आपल्यातच रमून जातो. कसं? कवितेचं नाव आहे दंग. दुरून आला रानगंध कसे मोहरले अंग. दुरून आला रानगंध कसे मोहरले अंग, सारा सुटला ग संग, मी माझ्यातच दंग. मनी उठले तरंग.
मनी उठले तरंग पावा वाजवी श्रीरंग, अवघे विश्व बेधुंद मन गोविंद गोविंद, अवघे विश्व बेधुंद मन गोविंद गोविंद. जरूर जाऊन हा अनुभव घ्या. कधीतरी अशा गच्च भिजलेल्या रानात जा आणि हा अनुभव घ्या. तर आता पावसाळा गेला, पण एवढ्या दिवसात चंद्राचं दर्शनच नाही. संध्येची चलबिचल व्हायला लागली. ती त्याच्या दर्शनाला आतुर झाली. त्याची हर प्रकारे मनधरणी करून त्याला पुकारू लागली. तिची ही विरह व्यथा. कवितेचं नाव आहे विराणी. तिमिराच्या गूढ गर्भी उजळू उजळून ये रे, तिमिराच्या गूढ गर्भी उजळून ये रे, मी वेडी संध्या राणी वाट तुझी पाहते रे. चांदण्यांची शाल घालीसी दुरुनी अंगावरी, चांदण्यांची शाल घालीसी दुरुनी अंगावरी, वरचे वे वरचे वरी ती झेलून धरी, मी तुझीच रे कामिनी. वरचे वरी ती झेलून धरी, मी तुझीच रे कामिनी. विरह व्याकुळ तिष्ठते मी गाते आर्तविराणी, विरह व्याकुळ तिष्ठते मी गाते आर्तविराणी. तिमिराच्या गूढ गर्भी उजळून ये रे, मी वेडी संध्या राणी वाट तुझी पाहते. गर्द वेळू मधून शीळ घालतो समीर, गर्द वेळू मधून शीळ घालतो समीर, गंधवती कळ्यांसवे आले ओथंबून, गंधवती कळ्यांसवे आले ओथंबून. उगा बोल लावतील तुला सारे जन. तिमिराच्या गूढ गर्भी उजळून ये रे, मी तुझी संध्या राणी वाट तुझी पाहते रे. गिरिशिखरांतून ये कसा मंद धुंद होऊनी, गिरिशिखरांतून ये कसा मंद धुंद होऊनी, आर्जवी मी आतुर मी तुझ्याच रे मिलनी, आर्जवी मी आतुर मी तुझ्याच रे मिलनी. नाही तर जाईन मी रे काळवंडुनी, नाही तर जाईन मी रे काळवंडुनी, तिमिराच्या गूढ गर्भी उजळून ये रे, मी वेडी संध्या राणी वाट तुझी पाहते रे. आता संध्येच्या विरह गीताने चंद्रही व्याकुळ झाला आणि चांदण्यांना संगे घेऊन तोही आभाळात विहरायला लागला. मग काय, असं टिपूर चांदणं पडल्यावर आपल्याला कुठे निमूट राहतंय. आता चांदण्यात फिरायला सगळेच उत्सुक झाले.
चला तर आपण सगळेच जाऊया. कवितेचं नाव आहे कोजागिरी. मेघ गेले परतुनी नभ झिलाईल्याले, मेघ गेले परतुनी नभ झिलाईल्याले, चला सख्यांनो खेळाया टिपूर चांदणे पडले. चला सख्यांनो खेळाया टिपूर चांदणे पडले. सृष्टी सर्वांगी न्हाली धरती मोहरून आली. सृष्टी सर्वांगी न्हाली धरती मोहरून आली, हवा सुगंधित झाली वर चांदण्यांची बोली. हवा सुगंधित झाली वर चांदण्यांची बोली. चला माळरानी जाऊ, चला माळरानी जाऊ, ओल्या चांदण्यात न्हाऊ, पौर्णिमेचा चंद्र पाहू, रजताचे दूध पिऊ. शरद पौर्णिमेची रात लक्ष्मी संचारिते आज. शरद पौर्णिमेची रात लक्ष्मी संचारिते आज, को जागरती पुसते म्हणून कोजागिरी होते. को जागरती पुसते म्हणून कोजागिरी होते. इंद्राचाही फेरा होतो सारी सृष्टी निरखितो. इंद्राचाही फेरा होतो सारी सृष्टी निरखितो, हिरवीगार धरती पाहून हर्षभरीत होऊन जातो. हिरवीगार धरती पाहून हर्षभरीत होऊन जातो. हा तर आनंदाचा ठेवा यातील स्नेह ओळखावा. हा तर आनंदाचा ठेवा यातील स्नेह ओळखावा, दूर ठेवू दुजा भावा चला खाऊ रानमेवा. दूर ठेवू दुजा भावा चला खाऊ रानमेवा. आता चंद्राला पाहून पाण्याला तरी कुठे शांत राहतंय, त्यालाही उधाण आलं. लाटा वेगानं धावायला लागल्या. अनावर होऊन सगळं भान विसरून अगदी आतुर झाल्या त्याला भेटायला. कवितेचं नाव आहे भेट. आतुरती यौवन उधळत उधळीत चालली. आतुरती यौवन उधळीत चालली, स्वतःच्याच मस्तीत धुंदीत चालली. आनंद मावेना पोटी कशी हसत चालली. आनंद मावेना पोटी कशी हसत चालली, सावळे ते रूप कशी उजळीत चालली. सावळे ते रूप कशी उजळीत चालली. सखींसवे हृदगीत गुणगुणत चालली. सखींसवे हृदगीत गुणगुणत चालली, सर्वांगाला घुसळीत मौक्तिक उधळीत चालली. सर्वांगाला घुसळीत मौक्तिक उधळीत चालली. कशी उन्मादून उसळत नाचत निघाली. कशी उन्मादून उसळत नाचत निघाली, पियाला भेटायाला लाट अनावर झाली. पियाला भेटायाला लाट अनावर झाली. किनाऱ्याशी येता हर्षे उल्हासली. किनाऱ्याशी येता हर्षे उल्हासली, आवेगाने उरी फुटली अन विखरून गेली. आवेगाने उरी फुटली अन विखरून गेली, लाट विखरून गेली.
आता अशा या धुंद वातावरणात पहाट कधी झाली ते समजलेच नाही. सगळं कसं अगदी स्वप्नवत झालं होतं. भानच हरपून गेलं होतं काळवेळेचं. पण शेवटी जाणीव होतेच वास्तवाची. कवितेचं नाव आहे छाया. नीरव पहाटेला दुथडी भरून वाहिला, नीरव पहाटेला दुथडी भरून वाहिला, मंद सुगंध शीतल सर्व व्यापून राहिला. नीरव पहाटेला दुथडी भरून वाहिला, मंद सुगंध शीतल सर्व व्यापून राहिला. स्तब्ध गगनाची धरा चांदणेही मंदावले, स्तब्ध गगनाची धरा चांदणेही मंदावले, दूरच्या मंदिरातून शंखध्वनी ऐकू आले, दूरच्या मंदिरातून शंखध्वनी ऐकू आले. ही पहाटेची नांदी वारा गातोय भूपाळी, ही पहाटेची नांदी वारा गातोय भूपाळी, नभी उमटून आली काळी निळी सावली, नभी उमटून आली काळी निळी सावली. उजळीत गेली माझे अंतर तुझी छाया, उजळीत गेली माझे अंतर तुझी छाया, नवचैतन्याचा बहर फुलुनी आला रे हृदया, नवचैतन्याचा बहर फुलुनी आला रे हृदया. चिरकालही तुझी असावी छाया पाठीशी, चिरकालही तुझी असावी छाया पाठीशी, तुझ्या मागुनी येते उषेची क्षितिजी दीप्ती क्षितिजापाशी. चिरकालही तुझी असावी छाया पाठीशी, तुझ्या मागुनी येते उषेची दीप्ती क्षितिजाशी. तर असा हा पाऊस आपल्या सगळ्यांचा लाडका आणि असा हा त्याचा प्रवास. आता इथपर्यंत आपण पोचलो आहोत. आता पुढच्या भागात एक छोटंसं वेगळंच वळण आहे पावसाचं, ते घेऊया. Thank you.